हाय सर्वांना. तर बघा वाजले दीड आणि इकडं मम्मी आले आणि आम्ही चाललोय लसूण आमचा लावलेला उगवलाय का बघण्यासाठी. आणि इकडं श्रावणी पण आहे. हाय का श्रावणी?
हाय.
तर जायचं आहे आता आम्ही लसूण लावाय लावलाय तिकडं उगवले का बघायला. घे हा पेरू पण घे, पप्पाने आणलाय. हा ओ जाऊ का, ओ जाऊ का लसूण लसूण बघायला चाललो. जाऊन येतो चला. ए चल ना, मग चप्पल नाही ग, तो तिथं आहे कोपऱ्यात. हा ना आव चप्पल नाही तर काय करू, तिकडं आहे माग जुनी. असं ती चप्पल घेतलेली काल. ओके घेतली मम्मी चप्पल
बदलून आणले,
बदलून आणले, बसत नव्हती तसली वेगळी होती. चल
सेम अशी होती पण कलर चॉकलेट.
ती असं अंगठ्यात रुततच होतं म्हणून मग त्या पैसे बिशे दिले नाही, तेवढ्यावरच आणले ही बदलून अडीचशे रुपयाची. मंदिर सिद्धनाथाचं आणि ज्योतिर्लिंग.
ज्योतिबा
आणि इकडं आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे.
आणि हनुमानाचं.
आणि तुळशीचं मम्मी कायम एवढं मोठं असते बाई, किती मोठं होते बाई की.
पडले. तू कोण बसले ग?
तिकडं लावलंय ना लसूण, ते तिकडे पोरं.
तर पोरं आहेत.
हे बघा इथं घर आहे. बस कसलं इथं गटरे का वय झालंय म्हणल्यावर कसं तसंच की म्हातारे काम झाले होते. एका भाषा झोपले संगीता काकी झोपले.
हाय अक्षय, काय ते संदीप आहे.
संदीप अगं पत्र कसा लावलाय अगं हे चालू आहे काय? आका कुठे गेली आका? मी म्हणते ते आकाच झोपले पांघरू घेऊन.
मला माहिती ते सकाळ काकू.
हम्म म्हणलं झोपले. झोपायचं काय मग ब्रो, आम्हाला जेवाय नेलं नाही काय नाही, एकट्याला जेवण.
काय
बाई काय हा प्रकार. लाडक्या बहिणी चालू झालं बसला. हे असं घर आहे बघा, इथं गॅस आहे, इथं मंदिर आहे, मंदिर आहे बघा, इथं देवघर आहे मस्त असं. थंडी वाजते. हा हे आमच्या वहिनी बघा झोपली. हे असं इथे एक रॅक आहे भांड्याचं आणि इकडं कडाप्पा आहे असा कडाप्याच रॅक आहे ना म्हणायचं ना.
काय सुद्धा
बघा टोमॅटो कशी लागली तर. शाकू कुठले गायकवाडाचे किंवा वाय बाबा होय अग नव
मारते वाली.
खाली कुठे मम्मी कुठे
अयो कुठली
नाही मारत
धर की अगं श्रावणी,
ते नाही मारत ग खाली
ही धर म्हणलं तिला ग, मला जाऊ दे पुढे, तर माग आपणच पुढे जायच पाहिजे. हम्म.
वृषाली आली
ही काय लावलंय मामी? ओ मामी
घास कांड्या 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 घास कांड्या घास कांड्या
बघा इथं लसूण लावलाय, इथं हरभरा लावलाय, पेरूच असेल ग.
अजून लय व्हायचं आहे.
काही इडे पिडे आहे का?
कुठं आहे लसूण ग? आणि पाणी कमी पडली.
तो बघ, हे आता आणि एक ते ह्याला तामून द्यायला लागते.
कुठला लसूण
तो बघ.
ही मोठा आलेला हे ना
काय मग ते
एवढा मोठा लसूण नाही, गहू आहे.
गहू आहे काय? गहू पडलेला असेल मग.
हम्म गहू आहे. हो ग, असं लसूण उगवलं, छोट छोट कोंब आले तर.
नाही ते ते उघडलं खाली टाका बघ.
आणि इकडं भाजी आहे. ही भाजी आहे ना, ही भाजी आहे ना सोना मम्मी, ही भाजी आहे ना, ही भाजी आहे बघा इकडं मेथीची.
धना उघड नव्हतं धना. हा मी ती भाजी नवा धना आपलं काय सुद्धा उघडलं.
ही काय आहे? ही हो इथं काय किती आलं इकडं बघ. ही ह्यात प- दंड असं माती पडल्यामुळे काय आहे ही सोना झाड आहे इथं. दुसरं कुठं आहे? मग किती लागते ते गुलाब असे खराब होऊ द्यावा तर घाल जावा की.
गुलाब.
आधी कट कर की सोना.
ते वाकवायला लागलं तोडतंय साव, त्यामुळे तोडतच नाही.
चला तर मग बघा आईने कणसे दिलेले मक्याचे, तर मस्त असे उकडून घेतलेत आणि आम्ही सर्वजण आता कणसं खाऊन घेतो, खूप आवडते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि या तुम्ही पण कणसं खायला. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चल तर मग बाय.